भारतातील टॉप 3 टेक्नॉलॉजी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत भारतातील टॉप 3 टेक्नॉलॉजी, जी देशाला नव्या उंचीवर घेऊन जात आहे. नंबर 1, डिजिटल पेमेंट सिस्टीम म्हणजेच UPI. भारताचं पहिलं शक्तिशाली तंत्रज्ञान म्हणजे UPI. UPIमुळे आपण मोबाईलवरून फक्त एका क्लिकमध्ये पैसे पाठवू शकतो, तेही 24 तासात, कधीही, अगदी एका सेकंदात. आज आपण भारतात दररोज कोट्यावधी व्यवहार UPIवरून होतात. गुगल पे, फोनपे, पेटीएम हे सर्व UPI वापरतात. इथपर्यंत की फ्रान्स, सिंगापूर आणि UAE सारख्या देशांनाही भारताच्या UPIला मान्यता दिली आहे. नंबर 2, इस्रोचं सॅटेलाइट टेक्नॉलॉजी. दुसरं तंत्रज्ञान म्हणजे ISRO, Indian space research ऑर्गनायझेशनचं उपग्रह तंत्रज्ञान. इस्रोने भारतात हजारो उपग्रह प्रक्षेपित केले आहे आणि चांद्रयान 3 सारखं ऐतिहासिक मिशन यशस्वी केलं. याच तंत्रज्ञानामुळे आज आपल्याला मोबाईल नेटवर्क, GPS, हवामान अंदाज, TV broadcast सगळं शक्य झालं आहे. भारताने इतक्या कमी खर्चात यश मिळवलं की नासा आणि युरोपियन एजन्सीसुद्धा आश्चर्यचकित झाले आहेत. नंबर 3, AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स. भारताच्या अनेक कंपन्या आहेत आणि स्टार्टअप्स AIचा वापर करून कृषी, हेल्थकेअर, शिक्षण आणि औद्योगिक क्षेत्रात मोठी क्रांती घडवत आहेत. उदाहरणार्थ टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, इन्फोसिस, झोहो, फ्रेशवर्क्स यांसारख्या कंपन्या AI आधारित सोल्युशन विकसित करत आहेत. तर मित्रांनो, ही होती भारतातील टॉप 3 टेक्नॉलॉजी: UPI digital payment, इस्रोचं satellite तंत्रज्ञान आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स. भारत डिजिटल युगात वेगाने पुढे जातोय आणि हे सगळं शक्य झालंय ते या अद्वितीय टेक्नॉलॉजीमुळे.